माझं नाव दत्तात्रय नामदेव देुटी राहणार जरेगाव तालुका तालुकाबार्शी जिल्हा सोलापूर माझी मौजे बोरगाव झाडी येथे शहाऐंशी गट क्रमांक एक दोन तीन या ठिकाणी जमीन असून मला वहिवाटीसाठी रस्ता नाही पहिला रस्ता जुना होता कारण वरी शेतकऱ्यांना जमीन सत्याऐंशी गट नंबर घेतलेली आमच्या चुलते जे असून ते त्यांनी स सर्वे नंबर त्यांनी स्वतः होऊन वाहित केलेला आहे आणि त्यांनी तिथनं प पुढचा रस्ता नष्ट केलेला आहे तरी मला लहान लेकरं आहेत दुधवाडा जात जात जाता येत नाही बैलगाडी आहे बाहेर दुसऱ्याच्यात भाड्यानं जाता जात येत नाही दुधवाड्या जाता येत नाही किंवा कुठल्याच क्षेत्रात म्हणजे अवजारे आणताना टॅक्टर असो किंवा काय असो किंवा खताचं बी बसण सध्या आणता येत नाही शेतात इतकी हालाखीची परिस्थिती परिस्थिती आहे तरी ह्या ह्याच्याकडे तहसीलदारांनी मागणी केलेली असताना तहसीलदारांनी निकाल विरोधात दिलेला आहे आणि तहसीलदार स्थळपणीला आलेला असताना तहसीलदार अर्धा पंचनामा करून रस्त्यावरूनच निघून गेलेले आहेत आणि त्यातनं आम्ही स्थळपणी आम्ही शहाऐंशी पंच्याऐंशी गट क्रमांक आम्ही वादे असताना आम्ही त्यांना सांगितलं की बाबा आमच्या इथं येऊन पंचनामा करा तर त्यांनी आम्हाला उर्मट भाषेमध्ये सांगितलं की मी काय तेवढंच काम करणार आहे काय मला काय तेवढंच काम आहे का असं बोलून त्याने आम्हाला धुडकावून लावलं तुमची भूमिका काय नंतर या यानंतर यानंतर आम्ही पुढं प्रांताकडे अपील करणार आहोत आणि त्यांनी जरी आम्हाला जर बाबा नाही निकाल दिला तर आमचा आत्मदहनाचा इशारा सर्व कुटुंबासाठी राहील महादेव उत्तम लंगुटे बोरगाव झाडी ह्या शे गावात शहाऐंशी गट नंबर आहे माझा तिथं मला व्हावाटा वाट नाही तिथं मग आम्ही वाटासाठी अर्ज केला की तशीरा साहेब आले शट करूनच पंचनामा करून गेले आम्ही चला म्हणलं तर ते म्हणले की आम्हाला काय तुमचंच काम करायला त्यावेळेला काय आम्ही मोकळा नाही आम्हाला उर्मटबाशाने माघारी लावलं तर आम्ही बाग सध्या काढून टाकली वाट नसल्यामुळं आमची लेकरं आहे ती गायी आहे त्या दूधवाड्याचा त्याला वाट नाही शेतकऱ्याच्या चालू शेजाऱ्याचं चालू शेजाऱ्यांना मला मारलं त्याच्यामुळे आम्ही वाटला अर्ज केला आणि ती वरचा जी आहे जी आडवी रस्ता जे अतिक्रम केला आहे ती माझ्याच चुलत्याचा रान आहे माझ्या चुलत्याचा रान असताना त्यांनी सर्वे नंबरचा बांधा अतिक्रम करून फोडून काढला तर आम्ही मागितलं तर आम्हाला ते असताना म्हणते ती मागणी काय आहे तुमची मागणी आता आम्हाला ह्या ही सर्वे नंबरचा बांध आहे आमचा ह्या वाटानी ह्या बांधानेच वाट पाहिजे आम्हाला हां जर नाही केलं तर आम्ही सगळी मिळून पण किती कुटुंब आहेत तुम्ही आम्ही पंधरा जण आहोत راهي لا شيء